देशाचे गृहमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्मान्य अमित शहा साहेब हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत आता ह्यावर टीका करत असताना बोलत असताना संजय राजाराम राऊतला फार मिरच्या लागत नाही की जे त्याच्या घर कोंबड्या पक्षप्रमुखला जमत नाही भारतीय जनता पक्षाच्या आमचा कुठलाही कार्यकर्ता कितीही मोठ्या पदावर गेला तरी पक्ष आणि संघटना याला नेहमी प्राधान्य देतो आणि त्याचं उत्तम उदाहरण आमचे नरेंद्र मोदी साहेब आहेत आमचे अमित शाह साहेब आहेत आमचे देवेंद्र फडणवीस जी आहेत प्रधानमंत्री असले तरी गृहमंत्री असले तरी उपमुख्यमंत्री असले तरी पक्षाचा आणि संघटनेचा विषय आला तर हे सगळी पदं बाजूला ठेवून माझा पक्ष हा बळकट झाला पाहिजे ह्याला जास्तीत जास्त, जास्त वेळ आणि परिश्रम घेण्याची यांची तयारी असते पण साधीतच हा विषय संजय राजाराम राऊतला काढणार नाही आणि पटणार नाही ते गृहमंत्री नाशिकला येत आहेत उत्तर महाराष्ट्राचा आढावा घेत आहेत हाच तर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ता चा महत्वाचा गुण आहे जे तुला आणि तुझ्या मालकाला घर कोंबड्या मालकाला कधीच काढणार नाही मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडीच्या काळात मुख्यमंत्री असताना जो उद्धव ठाकरेनी आपल्या स्वतःच्या आमदारांना वेळ दिला नाही जिल्हा प्रमुखांना वेळ द्यायचे नाही तीन तीन चार चार आठवडे जिल्हा प्रमुखांना वेळ मागितला पण वेळ द्यायचा नाही असे आसामचे जिल्हा प्रमुख आणि पक्ष शिवसेनेचे शिवसैनिक आहेत ज्यांनी अडीच वर्षाच्या उद्धव ठाकरेच्या का काळामध्ये मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंनी त्यांना एक भेट पण साधी दिलेली नाही म्हणून अमित भाईंच्या पक्षनिष्ठेबद्दल अमित भाईंच्या पक्षाच्या बाबतीच्या प्रामाणिकतेबद्दल तुला कधीच काढणार नाही कारण का तू तु आणि तुझा घर कोंबडा मालक पक्षप्रमुख ह्याला पक्षाच्या सामान्य शिवसेनेकाला वेळ देता येत नाही म्हणून तु तू तु तुझ्या तोंडाने फक्त अमित शहाजींवर टीकाच करू शकतात बाकी काही करू शकत नाही बर महत्वाचे प्रश्न सोडून भाजपच्या तयारीचा आढावा घ्यायला अमित शहा येत आहेत असं संजय राऊत हो मुद्दा तोच आहे ना देशाचे गृहमंत्री असले तरी आज आपल्या देशाला सुरक्षित ठेवण्यामध्ये ज्या गृहमंत्र्यांचा फार मोठा हात आहे देशाच्या इतिहासामध्ये सर्वात ताकदीचा आणि बलवान गृहमंत्री म्हणून अमित शहाजींची ओळख हो आहे त्यांच्या कारकिर्दीमध्ये ऐतिहासिक निर्णय घेतले गेले आणि ते निर्णय घेतल्यानंतर भारतामध्ये एक टाचणीही हल्ली नाही अशा अमित जी जेव्हा पक्षाच्या कामाला पण प्राधान्य देतात आज पण भूतनिहाय आढावा घेतात आज पण माझ्या माहितीनुसार गुजरात मधल्या एका भूतची जबाबदारी स्वतः अमित भाईंनी घेतलेली आहे या पक्षनिष्ठेला ही पक्ष निष्ठा संजय राजाराम राऊत आणि त्याच्या घर कोंबड्या मालकाला कधीही काढणार नाही ना अमित शहा ना मणिपूरमध्ये जायला वेळ नाहीये उत्तर प्रदेश मध्ये जायला वेळ नाहीये लडाख मध्ये जायला वेळ नाही मात्र ते महाराष्ट्रात <coughs> भाजपची खटिया खडी होत आहे निवडणूक अधिकाऱ्यांवर दबाव आणण्यासाठी महाराष्ट्र दौरा केल्याचं संजय राऊत म्हणतो तू पहिलं मणिपूर काश्मीर लडाखच्या अगोदर तू पहिलं पत्राचारच्या चौकात जाऊन पहिलं उभं राहून दाखव आणि मग दुसऱ्यांना सल्ले देई बस तुझी एवढी हिंमत आहे ना तर तू पत्राचार मध्ये जा आणि उद्या सकाळची पत्रकार परिषद तिथे घेऊन दाखव मग मागून चपला येत नाहीत का तुझ्यावर म्हणून अमित भाई शहा हे जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत त्या त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला यश भेटलेलं आहे दोन हजार चौदा पासून अनुभव या संजय राजाराम राऊतचा आहे तेव्हा अमित शाहजी जेव्हा भारतामध्ये यायचे तेव्हा ह्यांचा मालक सर्वात पुढे उच्च द्यायला असायचा तेव्हा ह्या लोकांना गुदगुद्या व्हायच्या तेव्हा या लोकांना उत्साह वाटायचा वाटा म्हणून आता अमित भाईंवर टीका करण्यापेक्षा जरा जुने दिवस आठव आणि मग आपला थोबाड उघड वाकरा आणि फेका हा भारतीय जनता पक्षाचा इतिहास आहे <laughs> अजित पवारांपासून ही सुरुवातही झालेली आहे अजित पवार पवारजींचं काय वाईट झालंय कोणी वापरला आणि कोणी फेकला अजितदादांना हे कधी अजितदादांच्याच तोंडी ऐकलं संजय राजाराम राऊतनी तर बरं कळेल आणि वापरा आणि फेकामध्ये पीएचडी हे तुझ्या मालकांनी उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे स्वतःच्या रक्ताच्या भावाला वापरला आणि फेकला स्वतःच्या चुलत भावाला वापरला आणि फेकला म्हणूनच आज तुझ्या कुटुंब ठाकरे कुटुंब जे तुझ्या उद्धव ठाकरेशी संबंध आहे ते एक संघ राहू शकलेले नाही एकनाथ शिंदे साहेब सन्मान्य राणे साहेब सन्मान्य राजसाहेब ठाकरे सन्मान्य गणेश नाईकजी या सगळ्यांना वापरला आणि फेकलाच ना तुझ्या मालकाने म्हणून वापरा आणि फेकामध्ये जरी पीएचडी केली आहे ना तरी दुसऱ्यांबद्दल बोलण्याची हिंमत करू नये महाराष्ट्रात ज्यावेळी भाजप करेल त्यावेळेला मोदी पंतप्रधान पदावरून उतरण्याची प्रक्रिया सुरू झालेली हे आता काय झालंय हे मुंगेरी की हसीन स्वप्न आहे भारतीय जनता पक्ष आणि आमचं महायुतीचं सरकार हे परत एकदा ताकदीने महाराष्ट्रामध्ये येत आहे हे येणाऱ्या दिवसामध्ये कळेल आणि आमच्या विजय मिरवणुकीमध्ये तुम्हाला संजय राजाराम पण नाचताना दिसेल कारण त्याला पण मनातून हेच हवं आहे की परत महायुतीचं आणि हिंदुत्वाचं सरकार महाराष्ट्रामध्ये यावं तेव्हाची तुम्ही त्या दिवसाची वाट भूमी गोपाल की अशी पूर्वी एक घोषणा होती पण आता सभूमी देवा भाऊ की असं संजय राऊत म्हणतात का हक्काचा देवा भाऊ आहे ज्या देवा भाऊने आणि महाराष्ट्राच्या माता भगिनींचा सुरक्षा देण्याचं काम आज आमचे देवा भाऊ करतायत महाराष्ट्राला प्रगती पथावर घेऊन देण्याचा काम देवा भाऊ करतायत तर आमच्या हक्काच्या देवा भाऊची अगर भूमी असेल तर महाराष्ट्राच्या जनतेला ह्याच्याबद्दल आनंद आहे आणि उत्साह आहे आणि ते सोडा तुमच्या मालक ज्या मातोश्री टू मधल्या ज्या भूमीमध्ये राहतो ती पण कृपा देवा भाऊचीच आहे लक्षात ठेवा बदलापूर प्रकरणातील अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला मग विरोधकांनी करून वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले आहेत तर मला साधा प्रश्न महाविकास आघाडीच्या नेते नाही आहे म्हणजे पोलिसांवर ज्या त्या गुन्हेगारांनी हल्ला केला त्यांच्यावर बंदूक धाडायचा प्रयत्न केला म्हणजे उद्या पोलिसांचा जीव जावं असा महाविकास आघाडीच्या ह्या विरोधकांची इच्छा होती का मग आमच्या पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी सो अगर त्या पद्धतीचा अगर कारवाई केली तर त्याच्यामध्ये चूक काय आहे एवढंच काय तुमचं महाराष्ट्राच्या पोलिसांवर तुमचं प्रेम आहे का मग अन्य वेळी महाराष्ट्राच्या पोलिसांच्या नावाने कशाला खडा खडी फोडत बसता अगर आमच्या पोलीस डिपार्टमेंटनी स्वतःच्या संरक्षणासाठी अगर ती कारवाई केली असेल तर मग त्याच्यामध्ये वाईट काय मग उद्या त्यांच्या श्रद्धांजलीसाठी येऊन अभिवादन करण्या करण्याची इच्छा ह्या महाविकास आघाडीच्या नेते मंडळीची होती का आणि तो जो काय अक्षय शिंदे हा काय मोठा संत आणि महात्मा होता की काय त्याच्याबद्दल तक्रारी बघा त्याचे चारित्र बघा त्या चिमुकल्याच्या त्या त्यांच्यावर अत्याचार केला त्यांच्याबद्दल थोडा विचार करा आणि मग बाजू घ्या नालायकांसारखे कोणाची बाजू घेता या महाविकास आघाडीवाल्यानं ह्याची लाच पण राहिलेली नाही पण शरद पवार गटाचे आमदार राजेश टोपे यांनी मनोज पाटील पाटीलांची रात्री उशिरा भेट कारण का राजेश टोपेजी हे दिवसा पाटील पाटीलजींना भेटूच शकत नाही कारण का रिमोट कंट्रोलच त्यांच्या हातात आहे म्हणून मला काय आश्चर्य वाटत नाही की राजेश टोपेजी रात्रीच्या वेळेत भेटले आणि पहिल्यांदा भेटायचा विषय नाही आतापर्यंत जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये जरांगे पाटलांचं आंदोलन हे त्यांच्या मतदारसंघामध्ये आहे तो त्यांचा जुना कार्यकर्ता आहे म्हणून अगर आपल्या गॉडफादरला अगर रात्री भेटत कोण असेल तर त्याच्यामध्ये काय वाईट नाही नसुद्दीन ओवेसी सभागणाच्या तयारीत आहेत मुंबईमध्ये पोलिसांनी नाकारलेली दे आहे परवानगी तर त्यांनी सभा झाली तर ते त्यांच्या निशाणावर तुम्ही असाल असं म्हणतात येऊन द्या मैदानामध्ये काल ठाण्यापर्यंत आल्या आणि चोपून पाठवलंय परत त्यांना तर म्हणून अगर इम्तियाज जलील सारख्या त्याच्या चेल्याला अगर एवढं ढुंगण लाल केलेलं ला आहे तर आता ची काय हालत होईल म्हणून इम्तियाज जलील तो झाकी दे अभि तक असोदन ओवीसी बाकी आहे बदलापूर घटनेतील आरोपीचा एन्काउंटर नंतर मुंबईत बॅनरबाजी बदलापूर महिलांवर अत्याचार करणाऱ्या असाच न्याय बॅनर व्हायरल आहेत त्या बॅनरवर देवेंद्र फडणवीस यांचे फोटो देखील आहेत हो कारण का आमच्या राज्यामध्ये माता भगिनींना न्याय मिळतो हे महाविकास आघाडीचं सरकार नाहीये जिथे सगळे शक्ती कपूरच्या रोलमध्ये होते जिथे माता भगिनींना मंत्रालयामध्ये पाय ठेवण्याचा दोन वेळा विचार करायला लागायचा तिथे मंत्र मंत्र्यांच्या घरी दोन वेळा जायला दोन मिनिट विचार करायला लागायचा या आमच्या देवाभाऊंच्या महाराष्ट्रामध्ये इथे आमच्या माता भगिनी सुरक्षितच आहेत म्हणजे या राज्यामध्ये <से> कुठल्याही माता भगिनीकडे कोणी वाकड्या नजरेने पाहू शकणार <दोन्ति> नाही म्हणून लोकांमधून आलेली आमच्या देवाभाऊंबद्दल बद्दल असलेली ती प्रतिक्रिया आहे <laughs> राजकोटमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पहिला मात्र लागलीच एक महिन्याच्या आतमध्ये पुन्हा पुतळा उभारण्याची निविदा काढण्यात आली सहा कोटी पुतळा आणि जवळजवळ वीस कोटी साठ कोटी पुतळा आणि वीस कोटी रुपये त्याच्यासाठी निश्चित केले गेले काय सर जेव्हा पुतळा <laughs> पुतळ्याची जी दुर्घटना घडली त्याच वेळी आमचे पालकमंत्री रवी चव्हाणजी असतील आमचे उपमुख्यमंत्री मंत्री मुख्यमंत्री सगळ्या जणांनी तेव्हाच शब्द दिला होता की आम्ही परत एकदा एक मोठा आणि अस्वरूढ असा महाराजांचा पुतळा उभारू असा शब्द तेव्हाच दिलेला तर त्यानुसार अगर प्रक्रिया चालू झाली असेल तर ह्याचं स्वागत केलं पाहिजे ना आमच्या प्रत्येक शिवप्रेमीची इच्छा आहे की त्या जागेवर परत एकदा असा पुतळा उभा राहावा त्याच्याबद्दल जगाला त्याच्याबद्दल अभिमान वाटावा आणि त्या दृष्टिकोनातून अगर प्रक्रिया सुरू झाली असेल तर याचं आपण स्वागत केलं पाहिजे पुतळा उभारण्यासाठी सहा महिन्याची मुदत दिली गेली आहे मागच्या वेळेला जेव्हा जयदीप बापेल मुलाखत दिली तेव्हा सांगितलं होतं की तीन वर्ष या पुतळ्यासाठी लागत आहेत आता सहा महिने त्यामुळे विरोधकांकडून असाही आरोप केला जातो की पुन्हा तेच घडण्याची शक्यता आहे सहा महिन्यात काही घडलं चूक झाल्यानंतर चुका सुधारण्याची संधी ही प्रत्येकाला भेटते पुतळा पडणं हा कोणाही राज्यामध्ये काय देश विश्वामध्ये कोणाची मनाची इच्छा नसते ते महाराजांचा पुतळा अशा पद्धतीने पडावा आणि म्हणून आता जो काही पुतळा भरण्याची प्रक्रिया सुरू होत असेल त्याबद्दल पूर्ण पद्धतीने काळजी घेण्यात येणार आहे कुठेही पहिला झालेला चुका परत होणार नाही या बाबतीमध्ये पूर्ण पद्धतीने काळजी घेतली जाईल म्हणून तुम्ही सगळेजण सकारात्मक पद्धतीने विचार करा आणि लवकरच ज्या जी तारीख ठरली आहे त्याप्रमाणे एक चांगला म्हणजे मोठा आणि आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल <laughs> परत एकदा तिथे उभा राहील बोले सर देश के गृह मंत्री सारा काम छोड़ के महाराष्ट्र में आने लगे और महाराष्ट्र अभी चुनाव होने वाले हैं और अधिकारों को दबाव बनाने के लिए महाराष्ट्र का उनका दौरा है। अमित शाह जी ये देश के गृह मंत्री जरूर है मगर उसके साथ भारतीय जनता पार्टी के हमारे नेता भी है आज भी वो खुद को भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मानते हैं अपने पार्टी को सक्षम करने के लिए अपने कार्यकर्ताओं को ताकत देने के लिए अगर अमित शाह जी खुद यहाँ आ रहे होंगे खुद ताकत देते रहेंगे तो मुझे लगता है इससे इससे संजय राजाराम राउत और उनके पार्टी के प्रमुख को सीखना चाहिए कि आज देश के गृह मंत्री होने के बावजूद अगर अमित शाह जी अपने पार्टी को उतना ही वक्त दे रहे हैं अपनी पार्टी को उतनी ही ताकत दे रहे हैं तो उद्धव ठाकरे को इससे बहुत कुछ सीखने की जरूरत है क्योंकि वो जब मुख्यमंत्री थे तभी सामान आम जो शिव सैनिक है उसको अढ़ाई साल में पांच मिनट में मिलने का वक्त उद्धव ठाकरे ने कभी दिया नहीं था इसलिए अमित शाह जी से बहुत कुछ सीखने की इन लोगों को जरूरत है जितना जल्दी सीखेंगे उतना ज्यादा भला उद्धव ठाकरे का और उनके संजय राउत का हो जाएगा इस्तेमाल करो, करो और फेंको यही भारतीय जनता पार्टी का इतिहास है ऐसा संजय राउत इस्तेमाल और इस्तेमाल करो और फेंको इसमें पीएचडी उद्धव ठाकरे ने अभी तक की है अगर उद्धव ठाकरे का अगर आपने इतिहास निकाला अपने पिताजी हो अपने सगे भाई हो अपने अपने परिवार के लोग हो फिर उसके साथ राणे साहब हो तो साहब ठाकरे हो अपने एक नाथ सिंदे इनको उन्होंने इस्तेमाल किया और फेंका ना इसलिए इस्तेमाल करो और फेंका फेंकने के फेंकने के बारे में उद्धव ठाकरे का कोई भी हाथ पकड़ नहीं सकता उन्होंने तो पीएचडी की है इसे दूसरों के ऊपर आलोचना वो करे नहीं बीजेपी को कभी पता नहीं चलेगा कि वे कब शिंदे का गला उनकी दाढ़ी के बालों से काट देंगे तो अभी ये संजय राजाराम राउत ने नाही का काम चालू किया ये मुझे मालूम नहीं था अभी तक तो मुझे लगता था वो सामना का संपादक है तो इसलिए अगर सामना के सामना के माध्यम से अगर उनको सैलरी अगर कम मिलती रहेगी इसलिए अगर उन्होंने कई सलून चालू किया रहेगा तो उसका नाम डिक्लेयर करे मैं लोगों को वहां भेजता हूं उनको धंधा बढ़ाने के लिए जब तक बीजेपी महाराष्ट्र में हारेगी तब तक, तक मोदी के प्रधानमंत्री पद से उनकी प्रक्रिया शुरू हो ऐसा है, है। संजय राजाराम राउत को मुंगेरी लाल पड़ रहे ना बीजेपी और हमारी महायुति की सरकार बहुत ताकत से बहुत पहले से ही ज्यादा आंकड़ों से एक बार महाराष्ट्र में चुनके आने वाली है महाराष्ट्र की जनता ही हमको वापस लेके आने वाली है और उसके साथ ना हमारी महाराष्ट्र की सरकार गिरेगी उल्टा अक्टूबर में नवंबर में जब हमारे चुनाव खत्म होंगे उसके बाद नरेंद्र मोदी जी की सरकार और भक्कम होते हुए आपको दिखेगी शायद महाविकास आघाड़ी के उनके कोई दोस्त जो आज उनके अलाई पार्टनर है वो आपको हमारे एनडीए में भी, भी शायद दिख सकते हैं इस पे ध्यान संजय राजाराम राउत ने रखना चाहिए संजय रावत ऐसे भी बोल रहे पहले सब भूमि गोपाल का जैसा नारा था लेकिन आ, अब सब भूमि देवा भाव की है ऐसा बोल रहे जो विकसित भूमि है जो सुरक्षित भूमि है जो महाराष्ट्र को आज विकसित और सुरक्षित रखने का काम जो हमारे देवा भाव ने किया है इसलिए हम हक से बोलते हैं हाँ महाराष्ट्र ये हमारे देवा भाव की ही भूमि है इसमें कुछ गलत नहीं है तो सही बोला ये संजय राके